वैशाख महिना लागला, नवरा नवरीचा शोध काय केला, येणेवाय भटाकडे गेला. भटान काढली पोती, पोतीवर ठेवला पैसा. नवरा नवरीला वर्ग कसा, नवरा निघाला छान, नवरी निघाली न्हान. 10 दैवाच्या हातावर पाणी, बोचकं काढायला तुम्ही आम्ही. कानपिळकीला पटका, कुरुलीला चोळी, पोट झाकणला चंद्र काळा. नवरा नवरीचा पोशाख रेशमाचा गोळा. वरमाई वर बापाला दावा, गाड्या वराडाला लावा. वराडाच्या गाडीचा इशीत पडला थट, येणेवायची झाली भेट. मांडवाच्या दारी वाय बोल, मांडवाला लावा बत्ती, जानवस घर द्या चुनगती. भटाची गडबड किती, नवरी दिनादी दागिन्यासाठी. आधी कळूस मांडा, मग दागिन्यासाठी भांडा. चौकड चार तांबी, मधी पाचवा मोगा, हळद लावा चंद्रभागा, लागू दे चंद्रभागाचा हात. आलं नवरीचं जनगात. सामा सुमा मारुतीच्या मोहर मंडळी जमा. नवरा आला गडंगण्यासनं, बौला घालायला मान कुणाचा, नवऱ्याच्या मामाचा. बौला घालून तयार, आलं येणीच्या गोताचा आयर. आयरा संग केळी, भटान दिली हळी. आणा मणी मंगळसूत्र, नंद काढायला धोतर. नवरा नवरी नंदाकडे बघा, अक्षदा टाकायला वरल्या देवाने दिली मुभा.
काय
धार घालाय चुलतान चुलती, सर्वीन परात. काढा साड जाऊ द्या वरात, वरातीसनं माघारी या. पाटूने संग पाटूनच्या जेवणाची तयारी करा. कोण डाळ येळा, कोण पीठ मळा. नवरा नवरी गोपा खेळा, ग्वाड बोला, वराटा येशीच्या बाहेर घालवा. करंगोळीचा पासा, जोडव्याचा माठ, पाय पंजानाचा थाट, फुलगजरी दाट, फुलगजरीच्या तारा, कंबरपट्ट्याचा घेरा, मासपट्ट्याच्या कड्या, आम्ही मासपट्ट्याच्या कड्या, हाती तोळबंदी वाकड्या, आम्ही लिकी वाण्याच्या, हातात पाटल्या सोन्याच्या, हरभुऱ्याची डाळ, टिका देते त्या ढाळ, टिका ठेवते बाजूला, सरली ती सोबला, सराचा झाज, डोरल्याचा साज, इसाची साडी, पिसाची धडी, कानातली ती कानबुगडी, कानबुगडीला जुबा आणि धुंडरांबिशाचं नाव घेते सर्व दागिन्याला शोभा.
छान आहे.
तुम्ही म्हणून दाखवा.
जांभळवाडी शार, भोवतणी मळ गारीगार, मध्ये शिदुबाजी शिकार, शिदुबाजी शिकारला परोपरीचं चितार, मारुती पेटला भरलाय बाजार, तथा आल्या तर मोठं मोठं सोनार, नथ गेली घ्यायला रुपये गेले 3000. त्या रुपयाची गणता कोणी केली? सोलापूरच्या सराफाने. अशी लेणारी कोण? आईबापाची लेक, सासू सासऱ्याची सून, तिची आणली खून, खून आणली घरा, साधाच मणी मंगळसूत्र गाठवलं तुळजापुरा, तुळजापूरच्या अंबाबाईला चुन चुन चांदण्या, धोंडराम बिशेच नाव घेते बाबासाहेब लोखंडेची कन्या.